जय महाराष्ट्र मित्रांनो. लहानपणी आपण ज्या परीक्षा द्यायचो त्या परीक्षेचं आपल्याला वेळापत्रक यायची, परीक्षेची तारीख यायची आणि त्या तारखेनुसार आपण काय करायचो, आपलं अभ्यासाचं वेळापत्रक बनवायचो आणि त्याप्रमाणे अभ्यास करायचो. आणि आपली इच्छा काय असायची, परीक्षेमध्ये उत्तम गुणांनी पास होणं. त्या उत्तम गुणांनी पास होण्यासाठी परीक्षेची तारीख डोळ्यासमोर ठेवून आपण अभ्यास करायचो. याचाच अर्थ काय आहे मित्रांनो, आपली जी इच्छा असते, आपलं जे स्वप्न असतं, जे ध्येय असतं, त्याला वेळेचं बंधन पाहिजे, वेळेची मर्यादा पाहिजे. कोणत्या वेळेपूर्वी ते पूर्ण करायचं आहे याचं मनाशी खूणगाठ बांधावी लागते. तर माझी जर एखादी इच्छा असेल तर त्या इच्छेला ज्यावेळी मी सांगतो, माझ्या मनामध्ये ठरवतो की मी ही इच्छा, माझं स्वप्न, माझं ध्येय दोन वर्षामध्ये पूर्ण करणार, तर असं ज्यावेळी आपण ठरवतो ना, त्यावेळी काय होतं की आपला जो मेंदू आहे तो ताबडतोब त्याच्यावरती विचार करायला लागतो आपल्या ध्येय प्राप्तीविषयी. आणि दोन वर्षाची जी काल कालमर्यादा आहे ना, त्या दृष्टीनं आपण काय करतो, दररोज एक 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 पाऊल टाकायला लागतो, म्हणजे इंचा इंचानं प्रगती करायला लागतो, आपण कृती करायला लागतो. आणि ते कृती करताना काय होतं, आपला आत्मविश्वास वाढत जातो, कारण आपण वेळेचं भान राखून कृती करतो. म्हणून आपल्याला लहानपणी काय शिकवले, कोणतीही कृती, कोणतीही गोष्ट वेळेमध्ये करायची. वेळेमध्ये नाही केली, ताण लागली की विहीर खांदणार, म्हणजे काय, हातातून वेळ निघून जायला लागल्यानंतर आपण कृती करायला लागणार. तसं का होतं, कारण आपण वेळेचं बंधन पाळत नाही, वेळेचं मर्यादा पाळत नाही, इच्छेला आपण डेडलाईन ठरवत नाही, त्यामुळं तसं होतं. मोठी लोकं बघा, ते त्यांचं ध्येय वेळेपूर्वी किंवा वेळेमध्ये अचीव करतात. आणि आपण काय करतो, आपलं एम ध्येय फुग्याला बांधून हवेत सोडून देतो, हवेत विचार करायचा आणि हवेत कृती करायची. आणि वेळ संपायला लागल्यावर आपण जागो होतो खडबडून आणि मग विहीर खांदायला लागतो. त्यावेळी काय उपयोग नसतो, वेळ हातातून निघून गेलेली असते. तर आपल्या मनातील जी इच्छा आहे, जे ध्येय आहे, जे स्वप्न आहे, त्याला एक वेळेचं बंधन आखा, किती वेळामध्ये हे मी पूर्ण करणार, आणि त्यासाठी प्रयत्न करा.